दर्शक हो, नमस्कार, शुभ सायंकाळ. आज 22 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता उजनी धरणाची अपडेट काय असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी दर्शक हो, आपण पाहतोय की solapur जिल्ह्यामध्ये पावसासाठी वातावरण तयार झालं आहे. चांगल्या पद्धतीनं अनेक ठिकाणी पाऊस पडतोय. मात्र पंढरपूर तालुक्यामध्ये म्हणावा असा तितकाच पावसानं जोर धरला जरी नसला तरी अनेक ठिकाणी solapur जिल्ह्यातल्या चांगल्या पावसानं हजेरी लावली आहे. ज्या पद्धतीनं solapur जिल्ह्यामध्ये हजेरी लावली आहे त्याच पद्धतीनं सांगली, कोल्हापूर, रायगड या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचा रेड अलर्ट होता, ऑरेंज अलर्ट होता आणि चांगल्या पद्धतीनं पाऊस त्या ठिकाणी पडत होता. आणि सगळीकडे पाऊस पडत असल्यामुळे नेमकी उजनी धरणाची अपडेट काय आहे, उजनी धरण किती वधारलं आहे याची सुद्धा उत्सुकता आपल्याला लागून राहिली आहे. कारण उजनी धरण हे solapur जिल्ह्यासह पुणे आणि नगर जिल्ह्याची सुद्धा वरदायिनी मानलं जातं, कारण त्याच्यावरती अनेक हेक्टर जमीन ही अवलंबून आहे. त्यामुळे उजनी धरणाच्या अपडेटकडे आपलं सातत्यानं लक्ष असणार आहे. आणि आज सायंकाळी 6 वाजता उजनी धरणामध्ये जो दौंडचा विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग हा सकाळी इतकाच कायम आहे, म्हणजे 8065 क्युसेक्स इतका हा दौंडचा विसर्ग आहे की जो सकाळी 8631 क्युसेक्स होता. सकाळपेक्षा 500 क्युसेक्सनं दौंडचा विसर्ग हा कमी झाला आहे. मात्र उजनी धरणाची जी टक्केवारी आहे ती टक्केवारी आपल्या इथं वाढलेली दिसून येते. आजची सायंकाळी 6 वाजता उजनी धरणाची टक्केवारी ही वजा 21.54% इतकं धरण भरलं आहे. सकाळी जर आपण धरण पाहिलं तर ते सकाळी वजा 22.31% इतकं भरलं होतं. आणि धरणाचा जो उपयुक्त पाणीसाठा आहे तो उपयुक्त पाणीसाठा जर आपण पाहायला गेलं तर तो सकाळी वजा 11.95 TMC होता की जो आता वजा 11.54 TMC इतका झालेला आहे. दर्शक हो, लवकरच जर पावसाचं वातावरण या पद्धतीने राहिलं तर लवकरच उजनी धरण हे प्लसमध्ये येणार आहे. आणि उजनी धरण प्लसमध्ये साठी केवळ फक्त आता 12 TMC पाण्याची गरज असणार आहे. आणि 12 TMC पाणी आलं की उजनी ही मृतसाठ्यातून प्लसमध्ये येणार आहे. त्यामुळे बहुतांश ठिकाणी पाण्याचा जो प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, तो सुद्धा बऱ्यापैकी संपणार आहे. त्यामुळे उजनी धरणाचे काही अपडेट आहेत ते अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.